नालासोपारा मेडिकल असोसिएशनच्या वतीने डॉक्टरांसाठी छावा या ऐतिहासिक चित्रपटाचा विशेष शो आयोजित करण्यात आला होता. या विशेष स्क्रीनिंगला अडीचशेहून अधिक डॉक्टरांनी आपल्या कुटुंबासहित हजेरी लावली होती. हा चित्रपट पाहून सगळेजण भारावून गेले होते. छत्रपती संभाजी महाराज यांचे शौर्य, त्याग आणि अदम्य साहस उलगडणारा छावा हा चित्रपट केवळ एक उत्कृष्ट कलाकृती नसून मराठी मनांना अभिमान वाटावा असा ऐतिहासिक वारसा आहे. मोठ्या पडद्यावर हा चित्रपट पाहताना उपस्थित प्रत्येकजण प्रेरित झाला होता आणि मराठी अस्मितेचा प्रत्येकाला अभिमान वाटत होता. ज्यांनी अजून हा चित्रपट पाहिला नाही त्यांनी नक्कीच थिएटरमध्ये जाऊन हा ऐतिहासिक चित्रपट अनुभवावा. छावा हा प्रत्येक मराठी माणसाने पाहायलाच हवा, असं आवाहन नालासोपारा मेडिकल असोसिएशनच्या वतीने करण्यात आले होते.